नमस्कार, i24 Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. आषाढी एकादशी निमित्ताने श्री गुरुदत्त स्कूलमध्ये रंगला भक्तीचा सोहळा. कोपरगाव तालुक्यातील शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या सहभागातून भक्तिभावाने नटलेला दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी शाळेच्या वतीने बालवारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान केली. मुलांनी डोक्यावर पांढऱ्या टोपीसह धोतर, फेटा नेसून सहभाग घेतला, तर विद्यार्थिनींनी रंगीबेरंगी नऊवारी साड्या परिधान करून डोक्यावर तुळशीचे रोप घेऊन उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हातात भगवे ध्वज, टाळ मृदुंगाचा निनाद, वीणाची साथ तसेच ज्ञानोबा तुकोबा आणि विठोबा रुक्मिणीच्या जयघोषात शिरसगाव ते खोपडी या मार्गावर पार पडलेल्या दिंडीने गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. या दिंडीत इयत्ता सहावी ते दहावीतील सुमारे 450हून अधिक बालवारकऱ्यांनी सहभाग नोंदवला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, मुक्ताई आदींच्या वेशभूषेत साकारलेली रूपं लक्षवेधी ठरली. दिंडी मार्गात टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत पालखी सोहळा धोत्रे आणि खोपडी गावातून मार्गक्रमण करत गेला. गावकऱ्यांनी या दिंडीत उत्स्फूर्त सहभाग घेतला. हनुमान मंदिरासमोर पार पडलेल्या रिंगण सोहळ्यात बालवारकऱ्यांनी ग्रामस्थांना भक्तीचा संदेश दिला. गावातील अनेक महिला आणि भक्तांनीही या दिंडीत सहभागी होण्यासाठी गर्दी केली होती. खोपडी आणि धोत्रे गावातील लक्ष्मीनारायण जोडप्यांनी विठुरायाच्या प्रतिमेची पूजा करून दिंडीचे स्वागत केले. खोपडी येथील नवले वस्ती येथील विठुरायाच्या मंदिरात श्री गुरुदत्त संस्थेचे संचालक माननीय श्रीयुत स्वप्नील भवर यांनी सपत्नीक विठुरायाची आरती केली. बाल वारकऱ्यांच्या भक्तिरसात अवघा परिसर हरिभक्तिमय झाला होता. शेवटी खोपडी येथे सर्वांना महाप्रसाद वाटप करून ह्या भक्तिमय सोहळ्याची सांगता करण्यात आली. न्यूज रिपोर्टर भागीनाथ गायकवाडसह वैशाली निकुंभ, कोपरगाव.
लागे खुळ्या अंतरी, सावधा कान्हा तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी.